तीन जण घटना घडल्या तशा.
चार डेथ आहे जांबूच्या मागच्या 3 वर्षात, 4 वर्षामध्ये आणि पिंपरखेडमध्ये मागच्या 3 वर्षात ही तिसरी डेथ होणार.
मी स्वतः मी माझ्या चार वेळा मला भेटला.
साप तेवढ्या 10 किलोमीटरमध्ये.
मी यांनाही सांगितलं, ज्या दिवशी गणपतीचं बसले होते मी त्या दिवशी यांना सांगितलं, वाघ दिसलाय, लागलेला वेळ होती 7ची.
तुला पण येतं. 2 किलोमीटरमध्ये.
हो केसकर साहेब, बऱ्याच ठिकाणी तुम्ही लावलेले पिंजरे पिंजरा.
मीच कामाचे.
काय नाव तुमचं?
माझं नाव गणेश दादाभाऊ बोंबे, गाव राहणार पिंपरखेड.
गणेश दादाभाऊ बोंबे. हां, आणि कोणती वस्ती काय तुमची?
माझी बोंबे मळा वस्ती.
हां, काय घटना घडली, कशी घडली काय?
या ठिकाणी आमच्या ते घराच्या पाठीमागं छोटी मुलगी शिवन्या शैलेश बोंबे, वय वर्ष 5.
काय नाव त्यांचं, तिचं? हां. हां.
ती आजोबांना पाणी घेऊन जाण्यासाठी चालली होती.
आजोबांना पाणी घेऊन?
हा.
वय 5. हां हां, आजोबा काय नाव त्यांचं?
हो, वर्ष 5. अरुण देवराम बोंबे.
हां, त्यांना पाणी घेऊन पहाटे का?
हो, नाही नाही, आता 9:45च्या दरम्यान.
हां, 9:45 वाजता चालली होती. हां, पुढे?
हो. आणि छोटा ऊस आहे आपला, ते ऊसाच्या घराच्या पाठीमागे गेल्यानंतर बिबट्या लगेच तिथं त्या ऊसामध्ये होता. छोट्या ऊसातून आला आणि तिच्या गळ्याला आणि हाताला पकडलं.
हां. पकडलं. पुढे?
हो. नंतर आजोबांनी सोडवण्याचा प्रयत्न केला.
काय नाव आजोबांचं?
अरुण देवराम बोंबे.
हां, त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला, आरडाओरडा झाला.
नंतर आवाज आवाज वगैरे केला, आरडाओरडा केल्याच्या नंतर बिबट्यानी तिथंच बाळाला सोडून ऊसामध्ये पळून गेला.
हां, नंतर मग तुम्ही सगळे जमा झाले?
त्याच्यानंतर आम्ही सगळे जमा झाल्यानंतर मग आम्ही शिवण्याला आमची खाजगी गाडी करून आणि वन विभागाला कळून आम्ही तिला मनसर येथे घेऊन आलो. पहिल्यांदा आम्ही याला पारगावला घेऊन गेलो, पण तिथं काही डॉक्टरांनी घेतलं नाही, कारण आम्ही इथं याला मनसर रुग्णालयात घेऊन आलो.
बरं, काय काय शिवण्याला कुठं कुठं वाघाने हे केलं?
शिवण्याला गळ्याला आणि हाताला दोन जागी वाघाने पकडलं.
पकडला. बरं, शिवण्याला भाऊ बहीण काय आहे का?
शिवण्याला एक छोटी बहीण आहे एक.
बहीण आहे. आणि हे शेतकरी कुटुंब आहे का?
एक वर्षाची. हो, शेतकरी कुटुंब आहे.
आई वडील दोघे बी शेतकरी आहे.
हो, शेती करतात.
याच्या आधी तिथं बिबट्या पाहिला होता कोणी?
हो, बिबट्या आम्ही पाठीमागे 2-3 वेळा पाहिलेला बिबट्या.
पाहिलं. तू शिवण्या तुमची कोण लागते?
आमची ती तशी आमच्या भावाची मुलगी ती शिवण्या.
भावाची मुलगी ना.
हो.
तर याच्या आधी म्हणजे तिथे काही घटना घडल्या होत्या का आसपास कुठं?
हो, ते आमचे पहिल्यांदा आमचे पाळीव कुत्रे वगैरे बिबट्यानी पकडलेले होते आणि खाल्ले पण त्यांनी.
खाल्ले पण त्यांनी.
हो, आणि पाठीमागं पण जनावरावरती हल्ला पण केला होता त्यांनी, त्यामुळे त्यासाठी कंपाऊंड पण केलेलं आहे तिथं.
तिथं.
हो.
आता घरापासून जे आजोबा होते किती अंतर होतं ते?
साधारण तर एक 500 मीटरच्या 200 मीटरच्या अंतरावरती होतं.
अंतरा होते.
हो.
आणि ती चालली असताना झालं नंतर आजोबांनी ती पाहिलं का आरडाओरडा झाला?
हो, आजोबांनी पाहिलं ते.
त्यांनी कशाने प्रयत्न केला त्याला उचकावण्याचा किंवा काय?
नाही, आरडाओरडा केल्यानंतर बिबट्याने सोडून दिलं लगेच तिथं ते.
असं काय?
हो.
आणि नंतर मंचर उपजिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर डॉक्टरांनी काय सांगितलं? मयत झाली ती सांगितलं.
हो, मयत झाली असं सांगितलं त्यांनी.
ठीक आहे, हरकत नाही. तर बघा, ज्या अशा घटना होतात वारंवार जुन्नर तालुक्यात होता, आंबेगावमध्ये होतात, शिरूरमध्ये आहे, पिंपरखेड शिरूरमधलं आहे. तर याबाबत तात्पुरत्या उपाययोजना केल्या जातात आणि कुठलीही ठोस कारवाई वन विभागाकडून होत नाही.
ठोस.
आता ही काय नाव हिचं?
शिवन्या.
शिवन्या, 5 वर्षाची कन्या आणि ती दुर्दैवाने वाघाची शिकार ठरली आणि ती गेली.
हो.
ह्या कुटुंबावर केवढा डोंगर कोसळला आहे. तिचे वडील आता काय परिस्थिती हॉस्पिटल मंचर उपजिल्हा रुग्णालय काय परिस्थिती?
हो ना सर, ते आता ते पण इतके भयभीत झालेत का त्यांना तोंड म्हणजे उच्चार पण निघत नाहीत. ते पण आता म्हणजे अशा सुम अवस्थेमध्ये झाले की ते बोलता येत नाही.
आणि आईची काय परिस्थिती?
आईला अजून आम्ही सांगितलेलंच नाही, कळवलं तर तिला लहान हो, आजी आहे.
सांगितलं. आजी इथं आली नाही ना? काय नाव त्यांचं?
अनिता अरुण बोंबे.
हां, त्या बी आता फार म्हणजे
हो, त्यांना पण आता दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे. त्यांनी जे पण असे भयभीत झालेले आहेत पाहून ते.
भयभीत.